व्यंगत्वावरती मात करून कलागुण सादर करणाऱ्या विशेष मुलांना आत्मनिर्भर बनवण्यासाठी निश्चितपणे महापालिका त्यांच्या पाठीशी उभी राहील. संवेदनशील अशी ही मुलं विशेष मुलं असून त्यांना विविध खेळांमध्ये सहभागी करून घेण्याच्या दृष्टिकोनाने महापालिका प्रयत्न करेल, असं नमूद करीत महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी सर्व विशेष मुलांना, त्यांच्या पालकांना जागतिक दिव्यांग दिनाच्या शुभेच्छा दिल्या. जागतिक दिव्यांग दिन हा तीन डिसेंबर रोजी साजरा करण्यात आला. याच पार्श्वभूमीवरती ठाणे महानगरपालिकेने डॉक्टर काशीनाथ घाणेकर नाट्यगृह येथे हा दिन साजरा केला. यावेळी अतिरिक्त आयुक्त दोन प्रशांत रोडे, उपायुक्त उमेश बिरारी, जी जी गोदेपुरे, अनघा कदम, सिद्ध शाळेच्या मुख्याध्यापिका अर्चना शेट्टे, दिव्यांग कला केंद्राचे किरण नाकती यांच्यासह दिव्यांग मुलांचे पालक मोठ्या संख्येने येथे उपस्थित होते. या निमित्ताने आदित्य प्रतिष्ठान ठाणे यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित दिव्यांग कला केंद्र ठाणे प्रस्तुत अरे रे रे ते अरे वा या विशेष मुलांचा कलाविष्कार रसिकांना पाहावयास मिळाला. यावेळी आयुक्त सौरभ राव यांनी विद्यार्थ्यांनी सादर केलेल्या कार्यक्रमाचं कौतुक केलं. दिव्यांग मुलांनी सादर केलेले नृत्य, गाणी यावरती रसिकांनी एकच ठेका धरला. गणेश वंदना, सत्यम शिवम सुंदरम, डीपीडी डिपांग, वाजली की बारा, डिपाडी डिपांग, अभंग, कोळीगीते यांसह विविध गाणी दिव्यांग कला केंद्रांच्या विशेष मुलांनी सादर केली. या कार्यक्रमाच्या वेळी दृष्टीहीन वादकांनी गाण्यांना साथ दिली. मुलांनी सादर केलेल्या नृत्याविष्काराला रसिकांनी चांगलीच दाद दिली आहे. तसंच दृष्टीहीन गायक गायकांनी अवीट गोडीची गाणी सुरेल आवाजामध्ये गात रसिकांना मंत्रमुग्ध केलं.